हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण त्रेपन्नाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर या त्रेपन्नाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या श्याम सुंदर द्विभुज रूपाची दुर्लभता दुर्लभता या श्लोकात वर्णन करून अर्जुनाला सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तुला मी आता आधी चतुर्भुज रूप दाखवलं आणि नंतर आता द्विभुज रूप दाखवत आहे. देवकीचा पुत्र असलेला मी तुझ्या मित्राच्या रूपात तुझ्या समोर तुला दिसतो आहे. तू मला असे पाहू शकतो आहेस. त्या प्रकारे म्हणजेच तू मला आता जसं पाहू शकतो आहेस त्या प्रकारे कुणी मला वेद अध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजा करण्याने पाहू शकत नाही. हे विधी केले पण त्या विधींमध्ये भगवान श्रीकृष्णांप्रती भक्तिभाव, भक्तिमय सेवा नाहीये, तर या विधींद्वारे कुणीही मला या रूपात पाहू शकणार नाही. तर सगळी कार्य भगवंत म्हणतायत ही माझ्या प्रती केली तरच त्याचा उपयोग आहे, खरा उपयोग आहे. मात्र या विधी भगवान श्रीकृष्णांना केंद्रबिंदूत न ठेवता केल्या आहेत, तर अशा विधींद्वारे कुणीही भगवंतांना या श्याम सुंदर रूपामध्ये पाहू शकणार नाही. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की आपण सगळे आत्ता भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत आहोत. असं नाहीये की आपण भक्ती करताना कुठचीही तपस्या करत नाहीये. तर या पहिल्या ओळीत, त्रेपन्नाव्या श्लोकाच्या पहिल्या ओळीत जे शब्द आले आहेत, तप आहेत, नंतर दान आहे, इज्जया आहे, इज्जया म्हणजे पूजा करणं आहे, वेद अध्ययन आहे. तर ह्याविषयी वैष्णवाचार्य चर्चा करताना समजवतायत की असं नाहीये की आपण भक्ती करताना कुठचीच तपस्या करत नाही आहोत. आपण रोज सकाळी लवकर उठून आपलं आवश्यक गोष्टी सगळ्या आवरतो आणि हरे कृष्ण महामंत्राचा सोळा माळा जप करतो. एकादशीच्या व्रताचं पालन सुद्धा आपण करतो. तर ही सगळी तपस्या आपण भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता करत असतो.
पुढे वैष्णवाचार्य समजवतात की असं नाहीये की भक्तीमध्ये आपण वेद अध्ययन करत नाही. आपण तर रोज भगवद्गीता, श्रीमद भागवतम या ग्रंथांचं वाचन करतो. हे दोन्ही ग्रंथ आहेत ते वेदांचेच भाग आहेत. आपण हे जे वेद अध्ययन करतो आहोत ते सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरिता करत आहोत. तर हे जे वैदिक ग्रंथ आहेत त्यामध्ये प्रचंड माहिती आहे आणि त्या ग्रंथांमधले जे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीविषयी माहिती देणारे ग्रंथ आहेत ते आपण नियमितपणे वाचतो. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन दिलं आहे. मनुष्यासाठी भगवद्गीता ही मार्गदर्शिका आहे, उत्तम असं मॅन्युअल आहे. आणि श्रीमद भागवतम मध्ये तर भगवान श्रीकृष्णांच्या विविध महान भक्तांनी कशा प्रकारे भक्तिमय जीवन जगले ते आणि भगवान श्रीकृष्णांना भक्ती करून त्यांनी कसं संतुष्ट केलं याविषयी सगळं सांगितलं आहे. भगवान श्रीकृष्णांनी मग कशा प्रकारे भक्तिमय जीवन जगणाऱ्या या भक्तांबरोबर प्रेमाचं आदान प्रदान केलं, कशा भक्तांच्या सेवा स्वीकारल्या, त्यांना कसं प्रेम दिलं, भगवान श्रीकृष्णांनी त्या भक्तांना कसं मार्गदर्शन दिलं, हे सगळं या श्रीमद भागवतम ग्रंथामध्ये आहे. तर अशा या भगवद्गीता आणि श्रीमद भागवतम या ग्रंथांच्या नियमित वाचनाने, अध्ययनाने, श्रवणाने, स्मरणाने आपण मनुष्य जीवनाचं जे ध्येय आहे भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करणं हे मिळवू शकतो. तर या ग्रंथांचं वाचन म्हणजे काय, आपण वाचतो. दुसरं आहे अध्ययन. अध्ययन म्हणजे अभ्यास करणं. श्रवण म्हणजे कोणी भक्त वाचतायत आणि ते आपण ऐकणं. आणि स्मरण म्हणजे आता आज आपण काय ऐकलंय किंवा परवा काय ऐकलं होतं ह्याचं स्मरण चिंतन करणं, ते आठवणं. तर ही सगळी जी कार्य आहेत ही कशी आहेत, भक्तिमय जीवनातली कार्य आहेत. आणि असं जेव्हा आपण करत राहतो, भगवंतांविषयी चिंतन, स्मरण, श्रवण करत राहतो, तेव्हा जीवनाचं ध्येय म्हणजे काय आहे, भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करणं हे आपल्याला समजतं पण. आणि अशीच आपण भक्तांच्या मार्गदर्शनात, भक्त संघात सेवा करत राहिलो तर आपण हे आपल्या जीवनाचं ध्येय कृष्ण प्रेम प्राप्त करणं हे मिळवू शकतो. आणि आपण भगवंतांना जाणू शकतो, भगवंतांच्या कृपेचा आपण अनुभव करू शकतो, भगवंतांचं आपण दर्शन घेऊ शकतो.
पुढे जो आपण या त्रेपन्नाव्या श्लोकाच्या पहिल्या ओळीत शब्द वाचला, न दानेन, तर दान देणं, आणि पुढचं आहे न च इज्जया, म्हणजे पूजा करून सुद्धा नाही. तर हे जे दान देणं आहे किंवा पूजा करणं आहे, या सगळ्या विधी भगवान श्रीकृष्णांच्या संबंधात नसतील तर या विधींद्वारे आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं श्याम सुंदर द्विभुज रूपाचं दर्शन होणं शक्य नाही. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या त्रेपन्नाव्या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.